नमस्कार मित्रांनो, Sonai Enterprises चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने mahadbt ज्या योजना आहेत त्याबद्दलचा जो निर्णय बदललेला आहे, तर निर्णय काय आहे मित्रांनो की जो प्रथम अर्ज प्रथम राबा प्राधान्य, बरोबर. म्हणजे तुम्ही आज अर्ज करताय, तुमच्या नंतर दुसरे शेतकरी अर्ज करणार आहेत, तर अगोदर तुमचा नंबर लागेल आणि त्यानंतर दुसऱ्या शेतकऱ्यांचा नंबर लागणार आहे, बरोबर. तर याचा अर्थ असा आहे की मित्रांनो, लॉटरी बेसपेक्षा ही स्कीम जी आहे जी सरकारने लागू केलेलं आहे हे बेस्ट आहे मित्रांनो. कारण की तुम्ही अर्ज करताय, अर्जानुसारच तुमचा नंबर येणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला शंभर टक्के त्या योजनेचा लाभ भेटेल. आता भेटेल, पाच महिन्याने भेटेल, वर्षभराने भेटेल, पण शंभर टक्के तुम्हाला त्या योजनेचा लाभ भेटणार आहे, बरोबर. तर आता आपण आजचा व्हिडिओ बनवतोय ठिबक सिंचन आणि स्प्रिंकलरसाठी. तर ठिबक सिंचन आणि स्प्रिंकलरसाठी का अर्ज करावा, मी जे सांगितलं आहे की आजच अर्ज करावा आणि कारण, तर कारण हेच आहे मित्रांनो, आज अर्ज करताय तर तुमचा नंबर पाच ते सहा महिन्यामध्ये किंवा एक दोन महिन्यामध्ये येऊ शकतो आणि तुम्हाला तिथे शंभर टक्के तुम्हाला लाभ मिळणार आहे. आता यामध्ये तुम्हाला दाख नव्याने सांगतो तुम्हाला की ठिबक सिंचन आणि तुषार सिंचनसाठी किती अनुदान आपल्याला मिळतं मित्रांनो. तर यामध्ये बघा, ठिबक सिंचनमध्ये ऑनलाईन आणि इनराईन इनलाईन प्रणाली असतात दोन. यामध्ये ऑनलाईन प्रणाली म्हणजे काय, जसं की आपण जे कृषी सेवा केंद्र म्हणजे ज्यांच्याकडे हे ठिबक वगैरे भेटतं त्यांची विचारपूस करून इनलाईन म्हणजे ऑलरेडी त्याच्यामध्ये छिद्रासाठी आपल्याला वरून ते जे आपण बोलतो की आपल्याला पाणी बाहेर येण्यासाठी आपण जे लावतो त्याला, तर ते लाव ते लावायची गरज नाही आहे, त्याला इनलाईन बोलतात. आणि ऑनलाईन म्हणजे काय, ते आपण वरतून आपण छिद्र पाडून ते जे आहे आपल्याला ते लावायचं आहे. यानंतर बघा मित्रांनो, यामध्ये ठिबक सिंचनमध्ये आपण जर हेक्टरी प्रमाण जर पाहिलं, आता अंतर आहे वेगवेगळं, यामध्ये आपण कमीत कमी अंतर जरी हे केलं तर आपल्याला एकराला पन्नास हजार रुपये अनुदान भेटतं मित्रांनो, पन्नास हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी रुपये. म्हणजे यामध्ये तुमचा फक्त आणि फक्त दहा हजार रुपयामध्ये तुमचं हे जे आहे ठिबक तुम्हाला पूर्ण एकराला ठिबक तुम्हाला भेटतं मित्रांनो दहा हजारामध्ये, बरोबर. यानंतर आहे इनराईल इनलाईन प्रणाली, तर त्यामध्ये सुद्धा तुम्हाला पन्नास हजार पन्नास हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी रुपये अनुदान भेटतं. म्हणजे तुम्हाला पूर्णपणे मोफत जरी म्हटलं तरी तुम्हाला हे ठिबक तिथं मिळतं मित्रांनो. तर पुढे चालून कोणाला कोणत्या शेतकऱ्याला जर अर्ज ठिबक करायचं असेल आपल्या शेतामध्ये तर त्यांनी आजच अर्ज करून घ्या. म्हणजे आपल्याला जेव्हा त्या योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्या किंवा आपल्या शेतामध्ये आपल्याला बसवायचं आहे तेव्हा आपण ते ठिबक नेऊन बसवू शकतो. यानंतर आहे तुषार सिंचन. तुषार सिंचनमध्ये मित्रांनो बघा, चल चल म्हणजे काय की सगळ्यात मोठं जे आहे चल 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 प्रकार आहे एक तुषार सिंचनचा. त्यामध्ये आपण त्रेसष्ट, पंच्याहत्तर आणि नव्वद यामध्ये त्यांचा व्यास असतो, मी एम एममध्ये ते भेटतं. तर या नव्वद एम एममध्ये आपल्याला तिथे अनुदान भेटतं मित्रांनो बघा पंच्याहत्तरमध्ये आपल्याला भेटतं अनुदान मित्रांनो एकवीस हजार नऊशे एक रुपया, बरोबर. यामध्ये आपल्याला एकवीस हजार नऊशे एक रुपयामध्ये आपल्याला खर्च होतो मित्रांनो आपला तीस किंवा पंचवीस हजारामध्ये आपल्याला हे तुषार सिंचन भेटतं. आपण नॉर्मल कंपनीचं भेटलं घेतलं तर आपल्याला एक पंचवीस सव्वीस हजारापर्यंत किंवा अठ्ठावीस हजारापर्यंत भेटतं, अठ्ठावीस हजारापर्यंत सॉरी पंचवीस सव्वीस नाही अठ्ठावीस हजारापर्यंत भेटतं. आणि जर आपण चांगली क्वालिटी घेतली, जसं की वेगवेगळ्या कंपन्या आहेत मार्केटमध्ये, तर आपल्याला पस्तीस हजारापर्यंत तुषार सिंचन मिळतं मित्रांनो. तर त्यासाठी आपल्याला एकवीस हजारापर्यंत अनुदान आहे. तर मित्रांनो आजच अर्ज करा आणि mahadbt मधील कोणतीही योजना असू द्या मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये कुठेही आहात तुम्ही, तुम्हाला या योजनेसाठी अर्ज करायचा आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फार्मर I D काढणं महत्त्वाचं आहे. Farmer I D Sonai enterprises तुम्हाला मदत करेल फार्मर I डीबद्दल. त्यानंतर तुम्हाला अर्ज करायचा आहे, कोणताही असू द्या, mahadbt बद्दल असू द्या किंवा कोणत्याही योजनेचा अर्ज असेल तर तुम्हाला सोनाई इंटरप्राइजेस म्हणजे आम्ही जो व्हिडिओ बनवतोय त्याच्यामध्ये तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती कॉल करून तुम्ही पूर्णपणे माहिती घेऊ शकता किंवा तुम्हाला पूर्णपणे तिथे मदत मिळेल. डॉक्युमेंट सेंड करताय व्हॉट्सअपला तर तुम्हाला तो पूर्णपणे फॉर्म भरून दिला जाईल, बरोबर. तर मित्रांनो आजचा व्हिडिओमध्ये एवढंच होतं की तुम्हाला जर पुढे चालून योजनेचा लाभ घ्यायचा आहे mahadbtच्या तर आजच अर्ज करा, म्हणजे तुमचा नंबर येईल तेव्हा तुम्ही त्या योजनेचा लाभ घेऊ शकता. आणि आणखी एक महत्त्वाचं मित्रांनो, एखाद्या शेतकऱ्याला घरच्या घरी मोबाईलवरती आपण अर्ज करतो, अर्ज करताही येतो आपल्याला मोबाईलवरती, पण ज्या ज्या वस्तूची किंवा ज्या इक्विपमेंटची आपल्याला गरज नाही आहे ते इक्विपमेंट खरेदी ऑनलाईन करू नका मित्रांनो, कारण की आपल्यामुळे एखाद्या शेतकऱ्याला उशिरा लाभ भेटेल आणि त्याला त्या लाभाची गरज जर लवकर असेल तर आपल्यामुळे त्याला उशिरा लाभ मिळेल. त्यामुळे जर आपल्याला त्या योजनेची गरज आहे आणि खरंच आपण ते खरेदी करणार आहोत तरच तुम्ही हे ऑनलाईन करा आणि त्या व्यतिरिक्त ऑनलाईन करू नका मित्रांनो. धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला असेल व्हिडिओला लाईक करा आणि कोणत्याही योजनेसाठी संपर्क करा सोनाई इंटरप्राइजेसमध्ये. आमचा पत्ता आहे शिरूर कासारमध्ये कृषी सेवा केंद्र, कृषी ऑफिस सॉरी गव्हर्नमेंट कृषी ऑफिसच्या खाली, गव्हर्नमेंट कृषी ऑफिसच्या बिल्डिंगमध्येच ग्राउंड फ्लोअरला आमचा पत्ता आहे मित्रांनो. शिरूर कासार आणि बीडमधील जे जवळचे नागरिक असतील त्यांनी व्हिजिट करून सुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकता. धन्यवाद मित्रांनो.